नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येत तासावी विषय इंग्रजी प्रथम सत्र प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका चाळीस गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन ए युझिंग प्रॉपर वर्ड्स इन द फॉलोइंग बॉक्स राईट फॉर मिनिंगफुल सेंटेन्स ॲज यू कॅन दिलेल्या तक्त्याचा वापर करून चार वाक्य तयार करायचे आहेत ज्यांचा व्यवस्थित अर्थ असेल अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत एक्झाम्पल दे जम्प डाऊन एक उदाहरण त्यांनी लिहून दिलेलं आहे उत्तर लिहून दिलेलं आहे पहा वय सॉल्ड पझल ही कॅन सिंग सॉफ्टली यू वेक अप आणि चौथं सेंटेन्स पहा दे ट्रायड हार्ड याप्रमाणे तुम्ही कोणतीही चार वाक्य तयार करू शकता नेक्स्ट क्वेश्चन बी राईट द प्ल्युरल्स ऑफ अनेक वचन लिहायचे आहेत चाइल्ड चिल्ड्रन स्टोरी स्टोरीज ट्री ट्रीज लिफ चार चारही शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा यानंतर सी क्वेश्चन आहे लुक ॲट द पिक्चर अँड नेम द पार्ट्स ऑफ द बॉडी दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे बर्ड्स पिक्चर दिलेला आहे त्यांची चार नावे व्यवस्थित लिहायची आहेत नावे लिहून दिलेली आहेत पीक म्हणजे चोच विंग किंवा फेदर्स त्याचे पंख यानंतर पायांसाठी सुद्धा एक नाव दिलेलं आहे लेख आणि पायाचे जे नखे आहेत त्यासाठी सुद्धा नाव आहे सी एल ए डब्ल्यू एस टेल आहे व्यवस्थित नावांचं स्पेलिंग पाठ करा आणि त्याप्रमाणे लिहा यानंतर पुढील प्रश्न पहा नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर टू ए रीड द फॉलोइंग पॅसेज अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स गिवन बिलो टेन मार्क्स दिलेल्या पॅसेजचं वाचन करा आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत क्वेश्चन वन हू वॉज सोमादत्ता सोमादत्ता वॉज अ पूअर ऑर्फन बॉय सेकंड हाऊ वॉज द मर्चंट सन मर्चंटचा मुलगा कसा होता आळशी होता लेझी सन होता पहिल्याच वाक्यामध्ये त्याचं वर्णन लिहिलेलं आहे एक गुणासाठी फक्त लेजीसन उत्तर लिहिलं ले तरी बरोबर आहे यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा व्हाय डीड द मर्चंट स्कोल्डिंग हिज सन मर्चंट गेव हिज सन सो मच मनी टू स्टार्ट अ बिझनेस अँड एड ही हॅव नॉट अर्न एनी थिंग्स सी क्वेश्चन राईट द अपोजिट वर्ड्स फ्रॉम द पॅसेज बॅड गुड यूजफुल युजलेस अ डेड बोरो लँड डी क्वेश्चन आय विल ट्राय माय लक आयडेंटिफाय द टेन्स सिंपल फ्युचर टेन्स आहे एक गुणासाठी हा प्रश्न आहे यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा डीमधला सेकंड ग्रामरवरतीच आहे हा क्वेश्चन यू आर गुड फॉर नथिंग पंक्च्युएट द सेंटेन्स योग्य विरामच वाई चाहिए यू आर गुड फॉर नथिंग ई क्वेश्चन वॉट इज युअर फादर वॉट डू यू वॉन्ट टू बी इन फ्यूचर आंसर माय फादर इज अ टीचर आई वॉन्ट टू बी एन इंजीनियर इन द फ्यूचर क्वेश्चन नंबर थ्री रीड द फॉलोइंग पोएम केयरफुली एंड आंसर द क्वेश्चन फाइव मार्क्स दिल्ली पोएमच व्यवस्थित वाचन करा आणि खाली त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत सर्व उत्तरे कवितेतच आहेत व्यवस्थित वाचन करा क्वेश्चन नंबर वन राईट द नेम ऑफ टू गर्ल्स दोन मुलींची नावे लिहायची आहेत कवितेमध्ये आलेल्या इथे उत्तर लिहून दिलेलं आहे मिनी विनी सेकंड राईट द वर्ड्स दॅड बिगिन विथ एस S. एसने सुरुवात होणारे शब्द लिहायचे आहेत स्लिप स्ल स्लेप्ट सून सिल्वर थ्री क्वेश्चन राईट द रायमिंग वर्ड्स शेल वेल सून मून हे मग जुळणारे शब्द लिहायचे आहेत क्वेश्चन नंबर फोर ए राईट द पास्ट टेन्स वर्ड्स फॉर भूतकाळी रूपे लिहायचे आहेत वन राईट रोट सी स्वा ट्राय ट्राईड वॉक वॉक बी क्वेश्चन रिअरेंज द वर्ड्स टू मेक मिनिंगफुल सेंटेस वन ब्युटीफुल गर्ल इज शी अ आन्सर शी इज अ ब्युटिफुल गर्ल सेकंड दे होम गो इन द इविनिंग आन्सर दे गो होम इन द इविनिंग सी क्वेश्चन राईट द वर्ड्स इन आय एन जी फॉर्म फॉर एक्झाम्पल टॉक टॉकिंग वन गो गोईंग प्ले प्लेईंग राईट रायटिंग स्माईल स्माइलिंग डी क्वेश्चन राईट द कॉन्ट्रॅक्ट फॉर्म ऑफ द फॉलोईंग एक्झाम्पल इज नॉट इजंट वन डू नॉट डोंट कॅन नॉट कांट विल नॉट वॉन्ट डज नॉट डजंट क्वेश्चन नंबर फाईव्ह ए कंप्लीट द फॉलोईंग लेटर बाय युझिंग गिवन वर्ड्स फोर मार्क्स कंसामध्ये दिलेले शब्द पहा हॅप्पी टू क्रिकेट लेटर अ लॉट ऑफ या दिलेल्या कंसातील शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करायचे आहेत सेंटेन्स पहा आय गॉट युअर लेटर आय ॲम व्हेरी हॅपी टू रीड युअर लेटर आय रिमेंबर इन समर वॅकेशन वी विल मेक अ लॉट ऑफ फन आय एन्जॉयड प्लेईंग क्रिकेट व्हेरी टाईम थँक यू सो मच बी क्वेश्चन मेक अ लिस्ट दॅट यू सी इन द क्लासरूम टू मार्क्स चेअर बुक्स पेन चार्ट फॅन ब्लॅकबोर्ड सी क्वेश्चन पुट द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर वन मार्क्स ए बी सी डी प्रमाणे दिलेले वर्ड्स लिहायचे आहेत आन्सर फेस हँड हील नी पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत क्वेश्चन नंबर सिक्स ट्रान्सलेट इन टू गुड मराठी टू मार्क्स वन टिट फॉर टॅट उत्तर जशास तसे सेकंड ही इज अ क्लेवर बॉय तो हुशार मुलगा आहे अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल वरती क्लिक करा जेणेकरून पुढील पुढील सर्व नोटिफिकेशन अपडेट वेळेवर मिळतील